badlapur शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी बेलवली येथील रेल्वेचा भुयारी मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र या भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यात महावितरणचा विद्युत ट्रान्सफॉर्मर अडथळा ठरतोय. आता लवकरच हा ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करण्यात येणार आहे. महावितरणचे कार्यकारी अभियंता आनंद काटकर यांनी हा ट्रान्सफॉर्मर 2 ते 3 दिवसात स्थलांतरित करण्याची परवानगी नगरपालिकेला देण्यात येईल असं सांगितलंय. त्यामुळे आता Ambernath badlapur रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. badlapur शहरात एकच उड्डाणपूल असल्यानं मोठी वाहतूक याच भुयारी मार्गावर अवलंबून आहे. यामुळे या रस्त्यात येणारा ट्रान्सफॉर्मर हटवण्यात येणार असल्यानं शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे.
साहेब, बेलवली परिसरामध्ये एक ट्रान्सफॉर्मर रस्त्याच्या आड येतोय आणि तो हटवल्यास वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न सुटू शकतो. आपण काय कारवाई करणार याबद्दल?
हा, नगरपालिकेने आमच्याकडे ॲप्लिकेशन केलं आहे, म्हणजे तो ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करण्यासाठी. आम्ही त्याला तांत्रिक मंजुरी देऊन ते काम नगरपालिकेमार्फत लवकरात लवकर करून घेण्यात येईल.
आपण परमिशन दिली आहे का ट्रान्सफॉर्मर?
मंजुरीसाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयास पाठवलं आहे. ते एक 2-3 दिवसात त्याची मंजुरी होऊन जाईल आणि मग त्यानंतर नगरपालिका शिफ्टिंगचं काम करून घेईल.